The Daily Update News. जिल्ह्यातील 16 तालुक्यांमध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्याची मागणी. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर पंकज असिया यांना विनंती केली आहे की राष्ट्रीय ग्राहक दिन 24 डिसेंबर रोजी आहे. हा दिवस जिल्ह्यातील 16 तालुक्यांमध्ये तहसील स्तरावर साजरा करण्यात यावा. 10 डिसेंबर रोजी दुपारी हे निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांसह खाजगी लोकांचाही सहभाग असावा, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. या कार्यक्रमाद्वारे ग्राहकांना त्यांच्या हक्काची माहिती मिळणार आहे. हे त्यांना जागरूक ग्राहक बनण्यास मदत करेल. तसेच असा कार्यक्रम तहसील स्तरावर घेण्याच्या सूचना लातूरच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. तशा सूचना यवतमाळ जिल्ह्यातील डॉक्टर आशिया यांनीही द्याव्या, अशी विनंती करण्यात आली आहे. तसेच निवडणूक आणि आचारसंहितेमुळे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक झालेली नाही, जेणेकरून ही बैठक लवकर घ्यावी. त्याचप्रमाणे 24 ते 30 डिसेंबर या कालावधीत ग्राहक जागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.